नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ बाबत मोठी अपडेट. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता डी ए वाढ कधी मिळणार या संदर्भात राज्य कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. केंद्र सरकारी कर्मचारीप्रमाणे राज्यातील सरकारी, निमसरकारी त्याचबरोबर इतर पात्र कर्मचारी यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ एकूण अठ्ठावन्न टक्के प्रमाणे डी ए वाढ करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे विलंब. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यामध्ये सद्यस्थितीत जिल्हा परिषदा व पंचायत समिती निवडणुका कार्यक्रम सुरू आहे. यामुळे राज्यात आचारसंहितेचे वातावरण कायम सुरू आहे. त्यामुळे राज्य सरकारला महागाई भत्ता वाढ संदर्भात अधिकृत निर्णय घेता येत नाही. जानेवारी महिन्याच्या अखेरीस डी ए वाढीचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता होती. परंतु दिनांक पाच फरवरी रोजी राज्यामध्ये जिल्हा परिषदा व पंचायत समितीच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. सदर निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर डी ए वाढीचा अधिकृत निर्णय घेतला जाईल. म्हणजेच दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.